नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देविदास, आपण बघत आहात यूट्यूब चॅनल आणि खास तुमच्यासाठी आज विषय बिलकुल महत्त्वाचा आणि लेटेस्ट अशी न्यूज या व्हिडिओच्या मार्फतीने मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, नेहमीच शेतकरी भावांच्या पाठीशी आहे. हे शंभर टक्के आता सत्य आहे आणि अविरत हे सत्य आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात खरीप हंगामातील जे धान शेतकरी आहेत, धान म्हणजेच भात पिकणारे जे माझे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी ही मोठी गोड बातमी आजच्या व्हिडिओच्या मार्फतीने तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकरी भावांकडून जे भात पीक आहे ते भात पीक आपण त्या शासनाच्या दरबारी जर विक्री केली तर आपल्याला जो काही हमी भाव आहे तो आपल्याला मिळतो. हे सरासरी सगळ्या शेतकरी भावांना. यासोबतच हमी भाव आणि धानाला मिळणारा बोनस म्हणजेच अशा दोन रकमा मिळण्याचा हा एक सरकारचा हेतू आणि शेतकऱ्यांचा कुठेतरी याचा एक फायदा होणार हा उद्देश समोर ठेवून शासनाने हिवाळी अधिवेशनामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात महा डी बी टीद्वारे आपण बोनस देऊ असं शासनाने ठरवलं होतं, तसं जाहीर पण केलं होतं. आणि हेक्टर मागे वीस हजार रुपये म्हणजेच अडीच एकरला वीस हजार रुपये देणार असं शासन जाहीर केलं होतं. दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच पाच एकरपर्यंत, दहा एकरची आपण जरी ऑनलाईन केलेली असेल तरी पण पाच एकरपर्यंत म्हणजे दोन हेक्टरपर्यंत आपल्याला हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे मिळतील आणि हे शंभर टक्के सत्य झालेलं आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा एक शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाद्वारे सरकारने जाहीर केलेलं आहे की आता आपण जे धान पीक शेतकरी आहेत आणि हे शेतकरी जे खरेदी केंद्रावर आपलं नाव नोंदणी केलेलं आहे अशा शेतकरी भावांना वीस हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत देणार म्हणजे देणार म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे. लेटेस्ट न्यूज आहे, एक आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासोबत पुन्हा तुम्हाला मी एक आनंद द्विगुणित करतो की जे काही शेतकरी बांधव आता ऑनलाईन केलेले आहेत आणि ऑनलाईन केल्यानंतर धान केंद्रावर धान दिले असो या नसो, फक्त ऑनलाईन करणं अनिवार्य आहे होतं. तर ऑनलाईन केलेल्या शेतकरी बांधवांना जरी खरेदी केंद्रावर धान दिले नसतील तरी पण हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार दोन हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत म्हणजे चाळीस हजार रुपये. ही मोठी बातमी शेतकरी भावांसाठी एक बिलकुल फायदेशीर आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, कदाचित हे पैसे मिळण्यासाठी उशीर लागेल, कारण निवडणुका समोर आहेत आणि सगळी जे शेतकरी बांधवांची ऑनलाईन माहिती अद्ययावत करणे, ती शासनापर्यंत पोहोचवणे कदाचित याला वेळ लागू शकतो, पण हे पैसे मात्र शंभर टक्के शेतकरी भावाला मिळणार. त्यासाठी माझ्या उर्वरित शेतकरी बांधवांना मी सांगतो की यावर्षी तुम्ही जर चूक केली असेल की तुम्ही खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी केली नाही, पण पुढल्या वर्षी मात्र तुम्ही अवश्य तुमच्याकडे जे काही जमीन असेल त्या जमिनीची नोंदणी तुम्ही खरेदी केंद्रावर अवश्य करा. मात्र त्याला एक अट आहे. आता पुढल्या वर्षी म्हणजे चोवीस पंचवीस या वर्षाचं पीक पेरा तुम्हाला खरीप हंगामामध्ये म्हणजेच पडे भरल्यापासून तुम्हाला महिना दोन महिन्याची जी काही तुम्हाला कालावधी राहत असेल त्या कालावधीमध्ये ई पीक पाहणी करणं जरुरी आहे. कारण सात बाऱ्यावर ई पीक पाहणीची नोंद असेल तरच तुमची खरेदी केंद्रावर नोंद होते, हे सुद्धा लक्षात असू द्या. आणि येणाऱ्या पुढल्या वर्षी ही संधी बिलकुल तुम्ही दवडू नका, कारण पुढल्या वर्षी सुद्धा शासन तुम्हाला बोनस रूपी रक्कम देणार आहे. मोठी एक बातमी तुम्हाला शेतकरी बांधवांनो मी या व्हिडिओच्या मार्फतीनं सांगितलेला आहे. माझ्या खरंच या kdevidas चॅनलवर आपण प्रथम असालच तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हाच व्हिडिओ सगळ्या माझ्या उर्वरित शेतकरी बांधवापर्यंत कसं जाईल म्हणून त्याला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.